थोडा. नमस्कार मित्रांनो, हा बारा मॉडेलचा बोर्ड आहे. बारा मॉडेल म्हणजे बऱ्याच लोकांच्या लक्षामध्ये येत नाही बारा मॉडेल म्हणजे काय असतं. हा जे सॉकेट दिसतोय ह्या दोन स्विच बसतात, त्यामुळे आपण ह्याला दोनने त्याला काउंट करतो. दोन, चार, सहा, आठ, दहा आणि बारा. हा झाला बारा मॉडेलचा बोर्ड. हे चार स्विच आणि चार सॉकेट. आता ह्याच्यामध्ये ह्या बोर्डमध्ये आपण सोळा एम्पियरचे सॉकेट इन्स्टॉलेशन केले आणि सोळा एम्पियरचे स्विच इन्स्टॉलेशन केले आहेत. ज्यावेळेस आपण बोर्डचे कनेक्शन करतो, जी फेज वायर असती, इनकमिंग देणारी फेज वायर, ती ही हे जे दोन टर्मिनल दिसतात त्याचा जो हा पॉईंट आहे, हा पॉईंट हा पॉईंट त्याचा कॉमन करायचा आणि त्याचे जी ही साईट आहे वरची वरची साईट ह्याच्यातून आउटपुट काढायचं आणि ते आउटपुट तुम्हाला ज्या सॉकेटला द्यायचे, ज्या बल्बला द्यायचे, ज्या फॅनला द्यायचे ते द्यायचं असतं. तर आपण आता बघा काय केलंय, आता ही कॉमन वायर झाली, आपण इथं मेन सप्लाय जोडणार आहेत आणि ह्या साईटमधून आपण त्याचं आउटपुट काढलं आणि ह्या सॉकेटला दिलं. ह्या स्विचचं पण हे आउटपुट काढलं आणि ह्या सॉकेटला दिलं. आणि ह्या पण स्विचचं काय केलं, आपल्याला इथं एका स्विचवर आपण दोन कनेक्शन केले, दोन सॉकेट चालू केले, त्यासाठी हे दोन आउटपुट काढलेत, एक ह्या साईडला आणि एक ह्या साईडला. आणि ही जी ब्लॅक वायर आहे, ही ब्लॅक वायर दिसते तुम्हाला, ह्याच्यावर एन लिहिलेलं असतं. एन म्हणजे न्यूट्रल, आणि न्यूट्रलसाठी शक्यतो ब्लॅक वायरच वापरायची. एक इलेक्ट्रिकलचा स्टँडर्ड रूल आहे एक, ती ब्लॅक वायर वापरायची स्टँडर्ड म्हणून. ही ब्लॅक वायर वापरली आपण, ही लुपिंग केली black wire, N N N जिथे लुपिंग करायचं. आणि ही वायर जी लावायची राहिली ती ही वायर आपण लावणार आहेत जे आपण इनकमर एम एस सी बी कडनं किंवा आपण जिथून मेन सप्लाय घेणार त्या बोर्डसाठी, त्यासाठी आपण ही वायर ही न्यूट्रल त्याला लुपिंग करणार आहेत. आणि ही वायर आहे आर्थिंगची. आर्थिंगची म्हणजे काय झालं की ग्राउंड झालं पाहिजे, म्हणजे तुम्ही इथं फ्रीज लावणार आहेत, वॉशिंग मशीन लावणार आहेत किंवा एखादी मशीन लावणार आहेत, त्या मशीनमध्ये समजा करंट उतरला, लिकेज झालं त्या मोटरमध्ये, तर तो करंट ग्राउंड झाला पाहिजे आणि मशीन सुरक्षित राहिले पाहिजे आणि तुम्हाला शॉक न बसला नाही पाहिजे, त्यासाठी आपण आर्थिंग कंपल्सरी करतो. आणि आपण कुठल्या पण कस्टमरकडे जाताना आर्थिंगचे कामं प्रॉपर करतो, म्हणजे कुठलंही आपण बायपास वापरत नाही. आर्थिंग आर्थिंग केल्याशिवाय कुठलंही आपण काम हे करत अर्धावट सोडत नाही. काही काही इलेक्ट्रिशियन लोक आर्थिंग करत नाहीत, पण आपण आर्थिंग करतो. आर्थिंग खूप महत्वाची असते आपल्याला. तर आता ह्या बोर्डचं मी कनेक्शन करणार आहे, तर तुम्हाला दाखवतो मी आपण मेन कनेक्शन कसं करणार आहे. ही आता न्यूट्रल कॉमन आहे बघा. आता आपल्याला एक ही वायर आलेली आहे तिकडे त्या साईडने, हा एक ट्यूबलाईटची न्यूट्रलला घेतलेली आणि आपण मेन मेनची एक न्यूट्रल घेतली. ह्या आपण दोन्ही न्यूट्रल काय करणार आहे, कॉमन करणार आहे एक साईडला. हा काय न्यूट्रल कनेक्शन करतोय आता.
आणि ह्या एनच्या ठिकाणी आपण त्या न्यूट्रल लावणार आहे तिथं. हा का लावलं न्यूट्रल. हे झालं न्यूट्रलचं कनेक्शन. न्यूट्रल म्हणजे ब्लॅक वायर वापरायची, रिटर्नचा मार्ग असतो तो सप्लायचा. ही ट्यूबलाईटची न्यूट्रल आहे आपली एक. आता ही पण ब्लॅकला ब्लॅकलाच आपण वापरायची. म्हणजे ब्लॅक कुठं वापरले आपण, एक एंड पॉईंट इथं आला, इथं कनेक्शन होत नाही म्हणून आपण ह्या साईडला घेतलं ते वायर. हा का, इथं ही पण न्यूट्रल इथं वापरली. आणि आपली ही वायर आहे ट्यूबलाईटची आणि ही आहे आपला मेन फेज. मग जो हा मेन फेज आहे तो आपण हा फेज कुठं वापरायचा, जे आपण एक कॉमन तुम्हाला मागाशी मी सांगितलं होतं कॉमनला, म्हणजे जो हा सप्लाय आपण जो मेन मेन आणणार आहे मेन ह्यासाठी तो आपण इथं वापर इथं लावणार आपण त्याला. ही ट्यूबलाईट झाली आणि हा मेन फेज झाला. हो का, हा झाला मेन कनेक्शन. एकदम प्रॉपर करायचे, इलेक्ट्रिकल मध्ये लूज कनेक्शन ठेवायचे नाही कधी पण, लक्षात राहू द्या. हे झालं आपण ट्यूबलाईटची. तर आपण ट्यूबलाईटची कुठं लावणार आहे, तुम्हाला मागाशी मी सांगितल्याप्रमाणे ह्या स्विचचा आउटपुट म्हणजे हा टर्मिनल आपण ह्या साईडला लावणार आहे. हो का, आपण आता कनेक्शन टाईट करणार आहे. आता आपले झाले आर्थिंग. हे आपण तुम्हाला म्हणलं हे आर्थिंग वायर आहे आणि आर्थिंगसाठी कलर कोड आहे येलो ग्रीन, आणि येलो ग्रीन वापरायचा किंवा ग्रीन असतो. हा आपण इथं लावणार आहे. कोणाला काही शंका असेल तर आपलं फेसबुक प्रोफाईल फॉलो करा, कमेंट करा, तुम्हाला इलेक्ट्रिकल व्हिडिओ बघायला मिळतील. I T I electrician लोक असतील नवीन, त्यांच्यासाठी पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही आमचे व्हिडिओ बघत जावा आणि तुम्ही घरामध्ये वायरिंग करणार असाल, माहिती काही पाहिजे असेल, हा आपण इलेक्ट्रिकल बोर्डचं कनेक्शन केलं आहे. आता आपण हा बोर्ड फिट करणार आहेत. आपण आता बोर्डचं कनेक्शन फिट करतोय.
आपण चारी पण स्क्रू लावून घ्यायचे सगळे, कुठलाही वायर लूज सोडायचं नाही अजिबात, कारण आपलं काम पण व्यवस्थित झालं पाहिजे. आपण हा आता बोर्ड फिटिंग केलेला आहे एकदम बारा मॉडेलचा. कसं वाटतंय बोर्ड बघा आता. आता ह्याचा मेन सप्लाय पण आपण तिकडे जोडणार आहे एम सी बी डी बी मध्ये, त्याची पण तुम्हाला मी माहिती सांगतो. पण त्याला आपण हे लॉक पण लावणार आहेत. काम एकदम प्रॉपर करायचं आणि आमचे व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. चला ह्याचं मेन कनेक्शन तुम्हाला दाखवतो, आपण कनेक्शन कसं करणार आहेत. आपल्या इलेक्ट्रिशियन क्षेत्रामध्ये टेस्टर खूप महत्वाचा आहे बघा. हा इलेक्ट्रिशियन लोकांचा जीव आहे आणि हा टपाऱ्याचाच यूज करायचा बरं का, लोकलचा यूज नाही करायचा. हे अर्थिंग नाही दिली का रे? या डीबी मध्ये आपण कनेक्शन केलंय आता मेन. आता आपण या डीबीत मेन कनेक्शन केलंय. हा आपला R C C B, R C B लावणं खूप महत्वाचं आहे, त्याचा पण एक व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. आणि ज्या मगाची तुम्हाला वायर म्हणलं आपण सप्लाय कुठून घेऊन जाणार आहेत, ह्या एम सी बी मधच्या आउटपुटमधून आपण तिकडं सप्लाय घेऊन गेलो आहेत. आपण आता बोर्डचा सप्लाय चालू करणार आहे. हो का, आता हा बोर्डला पॉवर सप्लाय दिलाय, चालू झालाय. मित्रांनो, इलेक्ट्रिकल कामासाठी संपर्क करा. आपण पिंपरी चिंचवड एरियामध्ये पूर्ण इले इलेक्ट्रिकल कामं करतो, डोमेस्टिक, इंडस्ट्रियल आणि कमर्शियलमध्ये. भेटूया नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.